वार्तांकन ठोक बातमी कर्नाटकात महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ सोलापुरात महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे यांनी निषेध करून जिल्हाधिकारी यांना निवडून दिले विटंबना घटना कर्नाटकातील भारती इथं घडली असून या घटनेचे पडसाद महाराष्ट्रात सर्वत्र उमटले सोलापुरात महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे यांनी कौतुक येथील महात्मा बसवेश्वर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या घटनेचे निषेध व्यक्त केला यावेळी राजकुमार सारणे पंडित जळकोटे विरुपाक्ष चिवरे सुभाष हत्तुरे बसवराज पंचट्टी परमेश्वर माळगे मयूरस्वामी स्वामी अनिल कुमार बिराजदार तुकाराम मळेवाडी धर्मराज नाशी विशाल पाटील अजिंक्य उपिन संचिन कोठाणे सुभाष तोरंगी सिद्धाराम बिरासदार महादेव सारसंबे मानतेश झेंडेकर भीमाशंकर हत्तुरे यांच्यासह बसवेश्वर आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते मी तुकाराम सुरेश मिळवडी बघतो की महात्मा बसवेश्वर आमचा दैवत आहे कर्नाटक येथे बिदर येते आमच्या बसेवेश्वर महाराज पुतळ्याचं इटांबन केलंय त्या कर्नाटक सरकारने काही न दखल घेता त्याला अटक केलं नाही त्या अशा समाज कटकांना फाशी द्या आम्ही फाशी द्या तर आमच्या समाजाला बघावतो लिंगाय समाज जर तुम्ही नाही केलं नाही तर लिंगायत समाज रस्त्यावर सरकारने त्याची कदर घ्यायला पाहिजे आता असल्या महात्मा बशवे महात्मा बशवेश्वर असल्या मा, मा मानवाला तुम्ही सर्व धर्म समाज सगळ्याला घेऊन जाणारा अशा समाज कंटकाने आमच्या बसवेश्वर देवतावर आपला मनाला भावनामध्ये दुख भावना आमचा ही केला त्याबद्दल आम्ही जाहीर निषेध करतो जर वेळ आला तर तुम्ही आम्ही बसवेश्वर संघटना आणि तमाम लोकांना आम्ही तुमच्यावर निषेध करतो कर्नाटक सरकार काही छेड कर्नाटक सरकार कधी कर, तर बघत आलो पण असल्या समाज समाजकाठात तुम्ही न्याय देत नाही तर तुम्ही आमच्या सरकारला तर तुम्ही त्याची जबाबदारी राहण्यासाठी समाजकाठाला तुम्हाला एकच सांगतो की वेळेवर घेऊन त्याला अटक करून फाशी द्यावा असं मी तुम्हाला विनंती करतो श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान व सामाजिक संस्था धुळे सोलापूर या संघटनेच्या वतीने कर्नाटका राज्यातील बेदर जिल्ह्यातील भालकी तालुका येथील दाटी चिंचोली या गावी जे सतरा रोजी सतरा जानेवारी रोजी जे साखर कारखान्याच्या परिसरामध्ये जे महात्मा बसवेश्वरांचा पुतळा तेथील ग्रामस्थांनी उभा केलेला होता या पूर्णाकृती पुतळ्याची आज्ञात समाजकंटकांकडून विटंबना झालेली आहे अत्यंत निंदनीय अशी घटना आहे या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी इथं जमलेलो आहोत आणि यासाठीचं या घटने घटना ज्यांनी केलेली आहे त्या घटनेतील दोषींवरती कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी निवेदन आम्ही श्रीमहात्मा बसेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने आत्ताच मान्य जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे आणि या आमच्या निवेदनाची आणि मागणीची तमाम राज्यातील बसोप्रेमींच्या मागणीची दखल घेऊन कर्नाटक शासनाने आणि संबंधित जे काही जिल्हा प्रशासन असेल त्यांनी या घटनेची दखल घेऊन दोषींवरती कठोर कारवाई करावी अशी मी त्यांना कळकळीची कल, विनंती करतो श्री महात्मा बसवेश्वर झालेले त्या संदर्भात सोलापूर आणि महाराष्ट्र समाजाच्या समाज बांधवाच्या वतीनं तीव्र निषेध करतो आणि त्या समाजकंटकाला योग्य ती कडक कारवाई शासन व्हावी अगर नाही अन्यथा नाही झाली सोलापूर आणि महाराष्ट्र बंद बंद पुकारून समाज बांधव रस्त्यावर येईल्याची दखल कर्नाटक आणि महाराष्ट्र सरकारने घ्यावे पासेश्वर संघटनाच कार्य करत आहे बिदर जिल्ह्यातील पालखी तालुक्यात श्री महात्मा बसवेश्वर पुत्राची विठामना झालेली आहे तरी कर्नाटक सरकारने आजपर्यंत कुठल्याही त्यांच्यावर कारवाई केलेली नाही आणि सरकारने लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करावी कारवाई जर नाही केलं तर आम्ही इथं ह्या महात्मा बशवेश्वर सर्कल येथे अमर उपोषणासाठी बसणार आहे आणि सरकारने त्वरित दखल घ्यावी ही सरकारला विनंती करत आहोत खरविल धाम कारवाई त्यांच्यावर करायचं आज एवढा महापुरुषाचं म्हणजे वितामना केलेला आहे आमच्या सगळं मनात सध्या हे लोकांचं निर्माण झालेलं आहे तेवढं भरून येणार नाही आता आज एका असं होत आहे म्हटलं तर हे खेळ खेळण्यासारखं बाब आहे असं घडता काम आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यू चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा